कुठली कमिटी? कुठली आहे समिती? कोण कोण आहे समितीमध्ये?
माहिती आहे.
हं. तर ही जागा अशी कशी निवडली एकदम कोपऱ्यात?
तिथे जवळ लोकल
असं लोकल.
स्थानिक बोर्ड आहे ना, त्या लोकांना
मग हे बघा, इथे समोर काम चाललंय, इथे तुम्ही जागा निवडली आहे.
सेंट्रल प्लेस
मला विचारायला माहिती दिली तुम्ही पालकमंत्री म्हणून अशाचा कार्यक्रम घेतोय. कोणाकडे? कोण दळवी? नाही, पण मला संपर्क करायला पाहिजे ना तुम्ही.
आदेश नव्हता.
हे नियोजन अतिशय चुकीचं आहे. आपण पुढचं हे जरा बोलू याबद्दल. बोर्ड काय हे हे असं नियोजन अपेक्षित नाही.
बोर्ड लावा काहीतरी तिथे. मुंबई लोकांना कळेल, लोकांना कळेल ना की बा डिस्काउंट आहे मग.
तुम्ही नियोजन हे व्यवस्थित केलेलं नाही, बरोबर आहे ना? हे नाही व्यवस्थित नियोजन. मी तक्रार करणार. हो, thank you, thank you. हे मी याबद्दल तक्रार करणार, हे बरोबर नाही हे नियोजन. हे बघा कसं काय कोणा अंगावर पडलं तर नाही बरोबर. काय जागा आहे सोय? हे काय घेतलेलं आहे असं इथे? तुम्ही यांच्याशी तरी चर्चा केली आहे का कलेक्टरांशी? मग अडचणी देत आहे तुम्ही याच्यानंतर. तुम्ही लक्षात, मी काय गप्पा नाही बसणार या बाबतीमध्ये. दीड लाख शासनाच्या, तुम्ही जनतेच्या दीड लाख पैसा खर्च केलेला आहे, हे कसं चालणार? आजचा शेवटचा दिवस आहे.
नाही, उद्या आहे. आज दोन दिवस.
मग याच्याबद्दल काय करणार मग?
जाहिरात केली पाहिजे.